विश्वसनीय मावळे होते त्यांची या ठिकाणी समाधी आहे. तानाजी मालुसरेचं या ठिकाणी आपण पाहतोय एक पुतळा या ठिकाणी आहे. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजा जयसिंग यांच्यामध्ये पुरंदर या ठिकाणी तह झाला होता. त्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगला तेवीस किल्ले दिले होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज या मिर्झा राजा जयसिंगच्या अटीवर आग्र्याला गेले होते. आग्र्यावरून आपण पाहतोय की कशा प्रकारे सुटका महाराजांनी केली आणि नंतर ज्यावेळेस स्वराज्यात परत आले त्यावेळेस महाराजांना काळजी वाटायला लागली की तेवीस किल्ले आणि त्यामध्ये महाराजांचा एक आवडीचा किल्ला म्हणजे हा कोंढाणा किल्ला. हा किल्ला माझा गेला आहे आणि या किल्ल्यावर उदयभान राठोड नावाचा सैतान या ठिकाणी बसलेला आहे. उदयभान राठोड हा मुळात राजपूत परंतु त्यांनी नंतर मुस्लिम धर्म स्वीकारला.
पी ना तू.
आणि या ठिकाणी आजूबाजूचे जे काही गोर गरीब इथलं रयत आहेत त्या रयतेचा छळ तो करत होता.
तुम्हासाठी दिलं मी.
अशा वेळेस छत्रपती शिवाजी महाराज काळजी वाटायला लागली. त्याच वेळेस तानाजी मालुसरे त्यांचा मुलगा म्हणजेच रायबा याच्या लग्नाची पत्रिका घेऊन दरबारात गेले छत्रपती शिवाजी महाराजांकडे. आणि पत्रिका देणार त्याच वेळेस महाराजांच्या डोक्यावरची चिंता त्यांना दिसली. आणि त्यांनी विचारलं की राजा काय झालं? पण राजांना माहिती होतं की माझा ताना कशासाठी आलाय, माझ्या तानाच्या रायबाचं लग्न आहे आणि तो पत्रिका घेऊन आलाय. महाराजांनी लपवलं, परंतु तरी सुद्धा त्यांच्या मनातले भाव ते तानाजी ओळखले आणि त्यांना शपथ दिली की राज माझी शपथ तुम्हाला आहे, तुम्ही खरं खरं सांगा काय झालं.
थांब देते ते नाही आहे.
त्यावेळेस शिवाजी महाराजांनी म्हटलं की माझा हा आवडीचा कोंढाणा आणि या ठिकाणी हा उदयभान हा शैतान बसलेला आहे, हा मला घ्यायचा आहे.
यांना पडते तिकडे.
परंतु तानाजी आपले भरपूरसे मावळे आहेत, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही रायबाचं लग्न करा, हा किल्ला आम्ही घेतो. त्यावेळेस तानाजी म्हणाले नाही राज, माझा राजा चिंतेत असताना मी कसं काय लग्न करू शकतो माझ्या मुलाचं.
बेबीची.
त्यावेळेस तानाजीच्या तोंडातून ते वाक्य निघालं की आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. अशा वेळेस आपण पाहतोय की या ठिकाणीच आपण वेगवेगळे दरवाजे पाहिले, याच ठिकाणी कल्याण दरवाजा आहे. त्या कल्याण दरवाजावर सूर्याजी नावाचे एक मावळे जवळपास शंभर मुठभर मावळ्यांना घेऊन सूर्याजी कल्याण दरवाजावर आले. त्या ठिकाणी आठशे पठाण होते. या सूर्याजीने या शंभर मावळ्यांसोबत या आठशे पठाणची कत्तल केली आणि कल्याण दरवाजा जिंकला. उदयभान आणि तानाजी या दोघांमध्ये द्वंद्व झालं आणि या द्वंद्वामध्ये तानाजी मरण पावले आणि उदयभानचा जीव थोडक्यात राहिला. अशाच वेळेस शेलार मामा धावून आले आणि शेलार मामानी या उदयभानचं श-, शिर धडापासून वेगळं केलं आणि हा कोंढाण्यावर विजय फडकव, विजयी पताका फडकवला. ज्यावेळेस राज शिवाजी महाराजांना कळलं की कोंढाणा आपण जिंकला शिवाजी महाराजांना आनंद झाला. पण ज्यावेळेस शिवाजी महाराज या ठिकाणी आले आणि त्यांना कळलं की गड तर आला परंतु माझा सिंहासारखा माझा मावळा तानाजी निघून गेला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजच्या तोंडातून निघालं गड आला पण सिंह गेला. आणि शिवाजी महाराज लगेच खाली गेले मावळ प्रांतात गेले आणि मावळ प्रांतात जाऊन उमरठा नावाचं गाव आहे तानाजीचं. त्या ठिकाणी त्यांच्या घरी गेले आणि स्वतःच्या हाताने पूर्ण धन दौलत त्यांनी स्वतःची त्या ठिकाणी तानाजीच्या लग्नासाठी त्यांनी खर्च केली आणि तानाजीचं सॉरी रायबाचं लग्न धूमधडाक्यात त्या ठिकाणी केलं शिवाजी महाराजांनी आणि स्वतः तानाजीची कुठेच कमतरता पडू दिली नाही. असे ते राजे होते असे ते मावळे होते जीवाला जीव लावणारे होते. आणि म्हणून त्यावेळेस हे स्वराज्य आणि आजही आपण पाहतोय की चार शतक पूर्ण होऊन गेले. आजही आपण पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराज आज आपल्या रक्ता रक्तात आपल्या नसा नसात चारशे वर्षांतरही जिवंत आहेत. त्याचं कारण हेच आहे की त्यांनी जे कमवले मुठभर मावळे होते त्यांनी कोणती संपत्ती कमवली संपत्ती एकच की मुठभर मावळे. म्हणून पुन्हा एकदा म्हणावंसं वाटते बोलो छत्रपती शिवाजी महाराज
शिवाजी महाराज की जय भवानी.
सर्वांनी बोलो तानाजी मालुसरे की.